नमस्कार माझ्या लाडक्या प्रेक्षकांनो, कशा आहात? आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण स्मार्ट गृहिणीसाठी महत्त्वाचे असे 20 किचन टिप्स. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. आपली आजची पहिली टीप आहे, जर घरी पॉपकॉर्न बनवायचे असेल तर एक दिवस अगोदर मका हे कडक उन्हामध्ये छान वाळवून घ्यावे. यामुळे आपले पॉपकॉर्न हे छान तयार होतात. जर तुम्ही पुण्याहून पाहत असाल तर कॉमेंट बॉक्समध्ये तसे टाईप करू शकता. आपली पुढची टीप आहे, कुठल्याही ग्रेव्हीसाठी किंवा चटणीसाठी जर टोमॅटो शिजवायचे असेल तर त्याला वरती देठाच्या बाजूला क्रॉस करून घ्यावे. याने टोमॅटोची साल ही लवकर निघते. आपणास हे व्हिडिओ थोडासाही आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तसेच कुठली टीप आपल्याला आवडली आहे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपली पुढची टीप आहे, पेर जर खरेदी करायचे असेल तर ते खरेदी करताना त्याचा वरचा भाग हे थोडंसं दाबून बघावे. जर ते नरम असेल तर ते पेर म्हणजेच नाशपाती हे पिकलेलं आहे व खायला गोड लागेल, असेच पेर हे खरेदी करावे. आपली पुढची टीप आहे, हिरव्या मिरचीचे देठ काढून टिश्यू पेपरमध्ये छान गुंडाळून ते मग झिपलॉक बॅगमध्ये ठेवावे व नंतर फ्रीजमध्ये ठेवावे. अशा प्रकारे जर हिरवी मिरची आपण साठवून ठेवलो तर महिनाभर हे ताजे राहते, नासत नाही, खराबही होत नाही. आपली पुढची टीप आहे, उडदाची डाळ बनवत असताना अगोदर एक उकळी आल्यावर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकावी व नंतर कुकर लावून छान शिजवून घ्यावे. यामुळे खूप छान असा डाळीला स्वाद येतो व डाळीला सुवास पण हे खूप छान येतो. आपण कोठून पाहत आहात कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून मला समजेल माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला आहे. आपली पुढची टीप आहे, पुऱ्या जर आपणास क्रिस्पी बनवायची असेल तर पुरी मळताना पुरीच्या पिठामध्ये थोडंसं रवा किंवा तांदळाचं पीठ हे मिक्स करावं. जर आपण 1 किलो पीठ मळत असो तर त्यामध्ये 1 चमचा रवा व तांदळाचं पीठ अशा प्रमाणात मिक्स करू शकता. आपली पुढची टीप आहे, भजे पण बनवायचे आहेत व तेलही जर कमी वापरायचं असेल तर भज्यासाठी बेसन पीठ हे मिक्स करत असताना त्यामध्ये आपण एका लिंबाचा रस टाकावे. यामुळे काय होईल की तेल हे भजेसाठी कमी लागतील, कमी तेलामध्ये आपले भजे छान तळून होतील.
आपली पुढची टीप आहे, जर घरी फुलगोबीची भाजी बनवायची असेल तर त्यामध्ये आपण थोडंसं दूध टाकावे. दूध टाकल्यामुळे भाजी ही पांढरी शुभ्र होते व भाजीला चव पण छान लागतं. आपली पुढची टीप आहे, आलूचे पराठे बनवत असताना त्यामध्ये थोडंसं कसुरी मेथी घालायला विसरू नका. कसुरी मेथी घातल्याने पराठे हे खूपच स्वादिष्ट होतात व असे स्वादिष्ट पराठे प्रत्येकजण मागून मागून खाईल. तर नक्कीच पराठे बनवताना मध्ये कसुरी मेथी घाला. आपली पुढची टीप आहे, तांदळाची खीर करत असताना त्यामध्ये साखर हे नेहमी शेवटी टाकावे. सुरुवातीलाच साखर टाकू नये. सुरुवातीला जर आपण साखर टाकलं तर तांदूळ हे छान प्रकारे मऊ शिजत नाही, त्यामुळे आपली खीर ही छान होत नाही. त्यामुळे शेवटीच साखर टाकली पाहिजे व थोडंसं तुम्ही त्यामध्ये मीठही टाकू शकता, त्यामुळे चव हे छान येते. आपली पुढची टीप आहे, कोणत्याही डाळीला आळ्या जाळ्या किंवा किडे लागू नये म्हणून त्याला थोडंसं कॅस्टर म्हणजेच एरंडेचं तेल लावून ठेवावे. याने डाळीला हे कुठल्याही प्रकारचे अळ्या जाळ्या किंवा किडे होणार नाहीत. ती डाळ ही छान जास्त दिवस टिकून राहते. या पुढची टीप आहे, 1 कप नारळ पाणीमध्ये 2 ब्रेड व थोडीशी चिमूटभर साखर घालून मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून घ्यावे व हे मिश्रण इडलीच्या बॅटरमध्ये घालावे. यामुळे इडलीचे पीठ हे छान फुगते. यामुळे इडलीच्या बॅटरला ना खमीर हा छान फुटतो. त्यामुळे अशा प्रकारे हिवाळ्यामध्ये इडली करत असताना तुम्ही ही ट्रिक नक्कीच वापरा. आपली पुढची टीप आहे, लसूण सोलायला जर जड जात असेल तर त्याला थोडंसं गरम करावे. तव्यावरती तुम्ही गरम करू शकता, त्यामुळे लसूण हे लवकर सोलले जातात. लसूण सोलण्यासाठीही आपणास जास्त वेळ लागत नाही, पटकन आपण भरपूर लसूण सोलू शकतो. या पुढची टीप आहे, लाल तिखट किंवा कुठल्याही मसाल्यामध्ये जर हिंगाचे थोडे तुकडे घालून आपण ठेवलो तर ते जास्त काळ ताजे राहते, त्याला आळ्या जाळ्या होत नाही व ते मॉइश्चर पकडून गाठी पण पडत नाहीत. ते फ्रीजमध्ये मसाले ठेवायचीही गरज नाही, वरतीच आपण मसाले हे जास्त काळ टिकवून ठेवू शकतो. पुढची टीप आहे, पिकलेलं पेरू खाल्ल्याने शरीरामधील हिमोग्लोबिनचे स्तर हे वाढते. त्यामुळे आपल्या आहारामध्ये पिकलेल्या पेरूचा समावेश अवश्य करावे.
आपली पुढची टीप आहे, दिवसातून किमान एकदा तरी चेहरा धुण्यासाठी तांदळाच्या पाण्याचा वापर करावे. तांदळाच्या पाण्याचा वापर केल्यामुळे आपली त्वचा ही छान तजेलदार तेजस्वी होते, तसेच आपली त्वचा गोरी होण्यास देखील मदत होते. आपली पुढची टीप आहे, जर भाजीमध्ये किंवा वरणामध्ये मीठ जास्त झालं असेल तर त्यात तुम्ही शुद्ध गाईचं तूप टाकावे. त्यामुळे आपली भाजी किंवा वरण हे जास्त खारट लागत नाही, त्यातील खारटपणा हे कमी होतो. यातील कुठली टीप आपल्याला आवडली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपली पुढची टीप आहे, ओट्स बनवते वेळेस त्यामध्ये दूध व दही हे एकत्र टाकू नये. दूध व दही एकत्र मिक्स करून पण खाऊ नये, ते शरीरासाठी छान राहत नाही. तर गृहिणींनो, आपणास हा व्हिडिओ थोडासाही जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच तुमच्या मित्रपरिवारासोबत देखील तुम्ही शेअर नक्कीच करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला नसेल तर तुम्ही डिसलाईक देखील करू शकता आणि जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. हे तर सबस्क्राईब करणं फ्रीच आहे आणि तुम्ही कुठून पाहत आहात प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून मला समजेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला आहे, कोण कोण पाहत आहे. आपला मूल्यवान वेळ देऊन व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, खुश राहा.